ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड परिसरातील शेतकऱ्यांसाठी गोड बातमी, उसाला मिळणार पहिली उचल 3200 रुपये. पळसंबे येथील डॉक्टर पद्मश्री डॉक्टर DY Patil सहकारी साखर कारखान्याचा 2023-24च्या 21व्या गळीत हंगामातील ऊस तोडणीने जोर धरला असून साखर कारखाना कमांड एरियातील ऊस संपल्यामुळे कारखान्याची ऊसतोड मशीन दत्तवाडमध्ये दाखल झाला आहे. यामुळे पिकवलेल्या ऊसाच्या लटकलेल्या तोडणीचा वेग वाढण्यास मदत होणार आहे.
डॉक्टर DY Patil साखर कारखान्याने मागील गळीत हंगामात FRP पेक्षा 147 रुपये जादा दर दिला आहे. FRP पेक्षा जादा दर देण्याच्या कारखान्याच्या परंपरेमुळे शेतकऱ्यांचा कारखान्यावरील विश्वास वाढला आहे. गतसालात दानवाड दत्तवाड परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी या साखर कारखान्यास ऊस पुरवठा केला होता. त्याची ऊस बिले वेळेवर शेतकऱ्यांना मिळाल्याने शेतकऱ्यांचा या कारखान्यास ऊस देण्याकडे कल वाढला आहे. त्याचबरोबर दत्तवाड परिसरातील कारखान्याच्या ऊस दरापेक्षा त्यांना 100 रुपये जादा मिळत असल्याने तसेच वाहनाचे वजन करून ऊस पाठवण्याचे धोरण अवलंबल्याने शेतकऱ्यांची आपल्या ऊसाला तोडणी मिळावी याकरता धडपड सुरू आहे. परिसरातील कारखान्यांकडून अद्याप आडसाली लागणीचीही तोडणी झाली नसल्याने शेतकरी खोडवा ऊस पिकाची इतर विल्हेवाट करू इच्छित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा टनाला 100 रुपयाचा फायदा होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संजीव गायकवाड, दत्तवाड.